महाराष्ट्रात सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारनं नवा GR काढला आहे. सगेसोयरे असलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती, ती मान्य करण्यात आली आहे. मराठा बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळे समस्त मराठा बांधवांनी सांगलीमध्ये जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करून एकमेकांना पेढे वाटप करण्यात आले. या जल्लोषामध्ये मराठा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सांगलीमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर समस्त मराठा बांधवांनी जल्लोष केला. आरक्षण मिळाल्याबाबत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एकमेकांना पेढे चारून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधव आनंद उत्सवात सहभागी झाले होते.
सर्वप्रथम मी मराठा समाजाच्या वतीनं सगळ्यांचं अभिनंदन करतो. बरेच वर्षांपासनं जो मराठा आरक्षणचा संघर्ष चालू होता त्याचं आपल्याला आज फळ मिळालं आणि मी खास करून जरांगे पाटील साहेबांचं मी अभिनंदन करतो की एका लढव्यामुळं आपल्याला हे सगळ्या गोष्टीला यश मिळालं. समस्त सगळे मराठा समाज एक होऊन जरांगे पाटलांच्या मागं राहिले आणि ही मागणी त्यांनी लावून धरली आणि ह्याचं फळ आपल्याला आज बघायला मिळालं आणि मी जरांगे पाटलांचं अभिनंदन करतो आणि समस्त सांगली मराठा समाज सांगली याच्या वतीनं सर्व मराठा समाजांचं मी अभिनंदन. आज आम्ही जो आनंद उत्सव साजरा केला, आज महाराजांच्या पुतळ्याला येऊन हार घालून साखर वाटप हे सांगलीत आम्ही समस्त मराठा समाजतर्फे साखर वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता आणि आम्ही समस्त सगळ्यांनाच साखर वाटप अख्ख्या सांगलीत हे वाटप करणार आहे अशी आम्ही घोषणा करतो.